आम्ही सर्वोदयनगर परिसर म, त्याच पूर्ण सोसायटी आम्ही एकत्र जमलो आहे. कारण काय की आम्हाला जे पाणी पहिलं मिळत होतं सहा महिन्यापूर्वी, ते पाणी आता मिळत नाही. मिळत नाही म्हणजे जे तासभरसुद्धा आम्हाला पाणी मिळत नाही, त्यामुळे आम्हाला टँकर मागवायला लागतात. ते पाणी घाणीचं पाणी आम्हाला प्यायला लागतं आहे. त्यासाठी आम्हाला शैलेश सरांनी म मदतीला घेऊन आम्ही बऱ्याच वेळा प्रयत्न केले की पाणी थोडंफार वाढेल किंवा त्याच्यातनं काहीतरी मार्ग निघेल, पण तो मार्ग काही निघत नाही.
आज आम्ही सर्वोदयनगर चिखलोली परिसरातील सृष्टी हिल, ऑर्चिड स्क्वेअर, सत सर्वोदय स्क्वेअर आणि तुलसी शरणम अशा पाच सहा सोसायटी आहेत. का मागील एक आठवड्यापूर्वी आम्हाला पाणी येत होतं, खूप प्रम जास्त प्रमाण नाही पण व्यवस्थित मुबलक येत होतं. परंतु मागील एक आठवड्यापासून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या आदेशानुसार त्यांनी आमचं पाण्याचं टायमिंग कमी केलं. त्यामुळे मागील आठवडाभर आमच्या सर्व नागरिकांना खूप पाणी टंचाईचा त्रास सहन करावा लागत होता. तर त्या संदर्भात आज आम्ही निवेदन देण्यासाठी सर्व सोसायटीचे ज्या ज्या सोसायट्यांना आज मागील आठवड्यात खूप प्रमाणात पाण्याचा त्रास सहन करायला लागला त्या सर्व सोसायटीचे नागरिक, चेअरमॅन आम्ही आज सर्व मुख्य अभियंता यांची भेट घेण्यासाठी आलेलो होतो. अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की सर्वोदयनगर चिखलोली परिसरात जे ज्यांनी याच्यापूर्वी आपण दुपारी एक वाजता वॉल सोडायचो, चालू करायचो आणि रात्री अकरा वाजता बंद करतो, तर त्यांच्या हिशोबात तेवढा टायमिंग जर फक्त प्रॉपर सर्वोदयनगरला दिला तर जो बाकीचा जो अंबरनाथ पश्चिमचा एरिया आहे त्या एरियाला पाणी टंचाई निर्माण होते. त्यामुळे त्यांनी तो टायमिंग कमी करून दुपारी तीन ते रात्री नऊ असा सहा तास टायमिंग दिलेला आहे. परंतु या सहा तासामध्ये आज सर्वोदयनगर चिखलोली परिसरामध्ये दहा ते बारा हजार फ्लॅटमध्ये लोकं राहतात आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामार्फत कमीत कमी पाचशे बत्तीसपेक्षा जास्त कनेक्शन मंजूर करून दिलेले आहेत. तर साहेबांना म्हणचं असंच म्हणणं होतं की तुम्ही ज्या प्रमाणात कनेक्शन मंजूर करून दिलेत आणि तुम्ही आता जो टायमिंग जो दिलेला आहे सहा तासात, तर या सहा तासात सर्व सोसायट्यांना पुरेशा प्रमाणात पाणी मिळणं शक्य नाही. तर आज आम्ही साहेबांना विनंती केली का तुम्ही जो रोजचा टाईम आहे त्यात काहीतरी टाईम वाढवून द्या. तर साहेबांनी देखील आमचं मान राखत साहेबांनी आम्हाला एक तास टायमिंग वाढवून दिलेलं आहे. माझ्या हातात हे निवेदन आहे आणि सगळ्या सोसायटी हे पर्सनल माझ्या शैलेश भोईर, मी युवासेना तालुका प्रमुख, शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून हे निवेदन दिलं. या निवेदनामध्ये मी स्पष्ट उल्लेख केलेला आहे का पुढील आठवड्यात जर आमच्या समस्येवर जर निदान नाही झालं तर आम्ही पूर्ण स सर्वजण सोसायटीतील महिला पुरुष आम्ही हंडा मोर्चा आणणार आहे आणि त्याच्यात देखील नाही झालं तर हेच आंदोलन आम्ही तीव्र स्वरूपात करून निषेध मोर्चा आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणावर आणणार आहोत.